मध्य रेल्वेच्या तुघलकी कारभाराचा आणखी एक नमुना वांगणी रेल्वे स्थानकात पाहायला मिळाला. या ठिकाणी दोन प्लॅटफॉर्म आहेत, मात्र दोन्ही प्लॅटफॉर्मवरील इंडिकेटरवर कर्जत लोकलचीच वेळ दाखवण्यात आल्यानं प्रवाशांचा गोंधळ उडाला. वांगणी रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून कर्जत दिशेकडे तर प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरून CSMT कडे लोकल जाते. मात्र गेल्या काही दिवसांपासून प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरील कर्जत दिशेकडील इंडिकेटर नादुरुस्त आहे. या इंडिकेटरवर बऱ्याचदा लोकलची चुकीची वेळ लावलेली असते. आज तर रेल्वे प्रशासनानं कहरच केला. या इंडिकेटरवर चक्क कर्जत लोकलची वेळ दाखवण्यात आली. त्यामुळे रेल्वे प्रशासनानं काही बदल केले आहेत का या समजुतीतून अनेक प्रवासी एकमेकांना विचारणा करत होते. गंभीर बाब म्हणजे प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरील इंडिकेटर अनेक दिवसांपासून नादुरुस्त असूनही रेल्वे प्रशासनाकडून मात्र इंडिकेटर दुरुस्तीकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. Ekmat news, Wangani. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.